एका 54 वर्षीय पोलीस अधिकाऱ्याच्या निर्घृण हत्येमुळे महाराष्ट्र हादरलाय. सदर पोलीस अधिकारी दुचाकीवरून ड्युटीवर जात असताना त्याच्या दुचाकीला धडक दिली. यानंतर ते दुचाकीसह खाली कोसळता हल्लेखोरांनी कारमधून उतरून त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला चढवला. त्यांच्या पोट आणि पाठीवर सपासप वार करण्यात आले. हल्लेखोरांनी त्यांना गाडीखाली चिरडण्याचाही प्रयत्न केला. या निर्घृण हल्ल्यात त्यांचा डावा पाय गुडघ्यापासून वेगळा झाला. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. समजलेल्या माहितीनुसार अमरावती जिल्ह्यातील वलगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कदीर आपल्या मोपेडवरून MH 27 DV 6142 Walgaon police ठाण्यात ड्युटीसाठी जात होते. शनिवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास चांगापूर फाट्याजवळ दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्या दुचाकीला अल्टो कारने MH 34 BR 6653 समोरून जोरदार धडक दिली. सुरुवातीला अपघाताचा देखावा निर्माण करण्यात आला, मात्र त्याच्या शरीरावर धारदार शस्त्राने 12 ते 15 घाव आढळल्याने हा पूर्वनियोजित हत्येचा प्रकार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेने अमरावती पोलीस दलात खळबळ उडाली आहे. रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडलेल्या कलाम यांना एका ऑटो चालकाने तातडीने रुग्णालयात दाखल केले, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त सागर पाटील यांच्यासह गुन्हा शाखा, वलगाव पोलीस आणि फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केला असून CCTV footage आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला आहे. रात्री उशिरापर्यंत 2 संशयितांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.